बहिणींनो, आता जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर शासनाकडून लाडकी बहीण योजनेअंतर्गत EKYC करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. आणि मित्रांनो, EKYC केल्यानंतर लाडकी बहीण योजनेमध्ये भरपूर बदल हे होणार आहेत आणि त्यापैकीच एक बदल म्हणजे बँक खात्याचा बदल. लाडकी बहीण योजनेसाठी आता ही 8 बँक खाती चालणार नाही आहेत, कारण की EKYC केल्यानंतर भरपूर असे हे बदल होणार आहेत. म्हणून आता लाडकी बहीण योजनेसाठी आता ही 8 बँक खाती चालणार नाहीत. 1 नोव्हेंबर ही शेवटची तारीख शासनाकडून देण्यात आलेली आहे. बँक खात्यामध्ये आत्ताच बदल करून घ्या, नाहीतर तुम्हाला आता पैसे येणार नाहीत. तुमचे आधार कार्ड जर या 8 बँक खात्यांना लिंक असेल तर मात्र आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पुढचे हप्ते मिळवण्यासाठी अडचण ही येऊ शकते. त्यामुळे तुमचे जर या 8 बँकांमध्ये खाते असतील तर ते तुम्ही आत्ताच बदलून घ्यायला पाहिजे. आतापर्यंत सरकारने लाडकी बहीण योजनेचे महिलांच्या बँकेत 15 हप्त्यांचे पैसे म्हणजेच 22,500 रुपये जमा केलेले आहेत. म्हणजेच सप्टेंबरपर्यंतचे पैसे बहिणींच्या खात्यावरती शासनाकडून जमा करण्यात आलेले आहेत. आणि आता EKYC केल्याशिवाय तुम्हाला पुढचे हप्ते मिळणार नाहीत आणि EKYC केल्यानंतर हे तुमचे बँक खाते देखील या ठिकाणी आता चालणार नाहीत. त्यामुळे या 8 बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल तर मात्र तरी देखील तुम्हाला पुढे पैसे घेण्यासाठी खूप मोठी अडचण ही येणार आहे. त्यामुळे जर तुमचे या 8 बँकांमध्ये खाते असतील तर ते तुम्ही आताच बदल करून घ्यायचा आहे. आणि आज आपण काही बँकांची यादी या ठिकाणी पाहणार आहोत आणि या यादीनुसार 8 बँक खाते असे आहेत की जर या 8 बँक खात्यांमध्ये तुमचे खाते असेल, तुमचे आधार कार्ड या 8 बँकांना लिंक असेल तर आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पुढचे हप्ते येण्यास अडचण ही येणार आहे. या बँक खात्यांमध्ये अगोदर काही महिलांना पैसे आले सुद्धा आहेत, मात्र आता यापुढे या 8 बँक खात्यांमध्ये जर तुमचे खाते असेल तर पैसे येण्यास प्रॉब्लेम हा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला अर्जंटमध्ये हे एक काम करून घ्यावे लागणार आहे, अन्यथा लाडकी बहीण योजनेचे जे काही पुढचे हप्ते तुम्हाला 2100 रुपये प्रमाणे येणार आहेत ते तुम्हाला घेण्यासाठी अडचण येणार आहे. आता या वाढीव अनुदानाचे हप्ते बाकी महिलांना मिळतील, पण ज्या महिलांचे खाते या 8 बँकांमध्ये असेल त्यांना मात्र पैसे येणार नाहीत. म्हणून मग तुम्हाला हे बँक खाते बदल करावे लागणार आहेत. लाडकी बहीण असू द्या किंवा अन्य कुठलीही योजना असू द्या, तुम्हाला या 8 बँक खात्यात पैसे घेण्यासाठी अडचण ही 100% येणार आहे. म्हणून मग तुमचे पुढचे हप्ते मिळवण्यासाठी किंवा ज्या महिलांना आतापर्यंतचे देखील हप्ते आले नसतील त्या महिलांना ते हप्ते मिळवण्यासाठी आता ही 8 बँक खाती चालणार नाहीत. या 8 बँक खात्यांमध्ये जर तुम्ही आधार लिंक केले असेल तर ते ताबडतोब बदलून घ्या. 15 नोव्हेंबर ही शेवटची तारीख दिलेली आहे, तोपर्यंत या बँक खात्यांचा बदल महिलांनी करून घ्यायचा आहे.
याबाबतच्या तातडीच्या सूचना महिलांना देण्यात आल्या आहेत. तर आता आपण या महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की कोणकोणते असे 8 बँक खाते आहेत की जे आता महिलांना या ठिकाणी चालणार नाही आहेत. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण या ठिकाणी जाणून घेऊया की आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या बँका या ठिकाणी चालतात की ज्या बँकांमध्ये लाडक्या बहिणींनी आपले बँक खाते हे उघडले आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सर्वात जास्त खाती स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच SBI मध्ये लाडक्या बहिणींनी या ठिकाणी उघडलेले आहे. SBI म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडिया ही महाराष्ट्राचीच नाही तर भारताची सुद्धा एक महत्त्वाची अशी बँक आहे. या बँकेमध्ये सर्वात जास्त लाडक्या बहिणींनी आपले बँक खाते हे ओपन केले आहे. त्याच्यानंतर दुसरी जी बँक आहे ती आहे bank of Baroda. Bank of Baroda देखील एक महत्त्वपूर्ण अशी बँक आहे. या बँकेत देखील बऱ्याचशा महिलांनी आपल्या लाडकी बहीण योजनेसाठी खाते ओपन केले आहे. त्याच्यानंतर पुढची जी बँक आहे ती आहे bank of India. Bank of India देखील अतिशय महत्त्वपूर्ण अशी बँक आहे. या बँकेत देखील बऱ्याचशा महिलांनी आपले आधार कार्ड लिंक करून आपले अकाउंट ओपन केले आहे. त्याच्यानंतर पुढची जी बँक आहे ती आहे bank of Maharashtra. Bank of Maharashtra देखील महाराष्ट्रातील एक अतिशय महत्त्वपूर्ण अशी बँक आहे. या बँकेत देखील बऱ्याचशा महिलांनी आपले खाते ओपन केले आहे. त्याच्यानंतर पुढची जी बँक आहे ती आहे कॅनरा बँक. कॅनरा बँकेत देखील बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी या ठिकाणी आपले खाते ओपन केले आहे. त्याच्यानंतर पुढची जी बँक आहे मित्रांनो ती आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया म्हणजे CBI. Central bank of India देखील अतिशय महत्त्वपूर्ण अशी बँक आहे. ग्रामीण भागात देखील ही बँक अवेलेबल असल्या कारणाने बऱ्याचशा महिलांनी या बँकेत आपले बँक खाते ओपन केलेले आहे. त्याच्यानंतर पुढची जी बँक आहे मित्रांनो ती आहे Indian Overseas Bank. Indian Overseas Bank देखील महाराष्ट्रातील एक महत्त्वपूर्ण अशी बँक आहे. त्याच्यानंतर पुढची जी बँक आहे ती आहे इंडियन बँक. इंडियन बँक देखील बऱ्याचशा ठिकाणी अवेलेबल असल्या कारणाने बऱ्याचशा महिलांनी या बँकेत देखील आपले खाते ओपन केले आहे. त्याच्यानंतर पुढची जी बँक आहे मित्रांनो ती आहे Punjab National Bank. Punjab National बँकेच्या शाखा ह्या कमी आहेत, परंतु तरी देखील बऱ्याचशा महिलांनी ज्या ज्या ठिकाणी ही बँक अवेलेबल आहे त्या ठिकाणच्या महिलांनी या बँकेमध्ये आपले खाते हे ओपन केलेले आहे. त्याच्यानंतर पुढची जी बँक आहे मित्रांनो ती आहे Union Bank of India. Union Bank of इंडियामध्ये देखील लाखो महिलांनी आपले बँक खाते ओपन केले आहे. त्याच्यानंतर युको बँक. युको बँक देखील एक महत्त्वपूर्ण अशी बँक आहे. ही बँक ज्या ज्या ठिकाणी अवेलेबल आहे त्या ठिकाणी महिलांनी यामध्ये सुद्धा आपले खाते ओपन केलेले आहे. तर या महाराष्ट्राच्या तसेच भारताच्या अतिशय महत्त्वपूर्ण अशा बँका आहेत. सर्वात जास्त बँक खाते लाडक्या बहिणींनी या बँकांमध्येच ओपन केलेले आहे आणि या बँकांमध्येच लाडक्या बहिणी आपल्या लाडकी बहीण योजनेचे पैसे देखील घेतात. याच बँकांमध्ये सर्वाधिक महिलांनी आपली बँक खाती उघडलेली आहेत. आपले आधार कार्ड या बँकांसोबतच लिंक केलेले आहे. आता या बँकांसोबतच अजून एक बँक अशी आहे ज्या बँकेत देखील जास्तीत जास्त महिलांनी आपले बँक खाते हे ओपन केले आहे आणि ती बँक म्हणजे India Post Payment Bank.
इंडिया पोस्ट पेमेंट बँक या बँकेत देखील लाखो महिलांनी आपले खाते हे ओपन केले आहे आणि या बँकेत देखील महिलांचे पैसे जमा देखील होत आहेत. ज्या महिलांना इतर बँकेत खाते उघडण्यासाठी प्रॉब्लेम येत होता किंवा त्यांचे आधार लिंक करण्यासाठी त्यांना प्रॉब्लेम येत होता, अशा सर्व महिलांनी या ठिकाणी इंडिया पोस्ट पेमेंट बँकेमध्ये आपले खाते हे ओपन केले आहे. परंतु आता मात्र 8 बँकांची यादी या ठिकाणी आलेली आहे आणि या बँकांमध्ये आता तुम्हाला तत्काळ बदल करून घ्यायचे आहेत. या ज्या काही बँका आहेत, जर तुमचे या बँकांमध्ये खाते असेल तर तुम्हाला पैसे येण्याची शक्यता खूपच कमी आहे, कदाचित येणारच नाहीत. हे पैसे परत देखील जाऊ शकतात आणि हे पैसे परत गेले तर तुम्हाला परत या ठिकाणी मिळणार नाहीत, कारण की एकदाचे परत गेलेले पैसे पुन्हा तुमच्या बँक खात्यामध्ये येणे हे खूपच अवघड आहे. तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी जाणून घेऊया की या 8 बँका कोणत्या आहेत आणि जर बहिणींचे खाते या 8 बँकांमध्ये असेल तर आता बहिणींना काय करावे लागणार आहे हे आता आपण या ठिकाणी समजून घेऊया. तर लाडक्या बहिणींनो, जर तुमचे या खालील 8 बँकांमध्ये खाते असेल तर ते लगेच बदलून घ्यायचे आहे, तरच तुम्हाला पुढचे लाडकी बहीण योजनेचे हप्ते हे जे काही आहेत ते मिळणार आहेत. तर त्या बँका कोणकोणत्या आहेत चला या ठिकाणी जाणून घेऊया. तर यामध्ये जी काही पहिली बँक आहे ती आहे देना बँक आणि विजया बँक. मित्रांनो, ज्या महिलांचे बँक खाते हे देना बँक आणि विजया बँक यामध्ये आहे तर त्यांनी या ठिकाणी हे बँक खाते बदलून घेणे हे खूप आवश्यक आहे, कारण की आता देना आणि विजया बँक या बँक ऑफ बडोदामध्ये मर्ज झालेल्या आहेत. त्यामुळे जर महिलांनी या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरते वेळेस देना बँकेचे बँक खाते दिले असेल तर आता अशा महिलांना या ठिकाणी ते बँक खाते बदलून घेणे खूप आवश्यक आहे. त्याच्यानंतर पुढची जी बँक आहे ती आहे सिंडिकेट बँक. सिंडिकेट बँक देखील आता कॅनरा बँक झालेली आहे, त्यामुळे या ठिकाणी देखील त्या बँकेची डिटेल ही चेंज झालेली आहे. त्याच्यानंतर पुढची जी बँक आहे ती आहे अलाहाबाद बँक. मित्रांनो, अलाहाबाद बँक देखील आता इंडियन बँकमध्ये मर्ज झालेली आहे, त्यामुळे या बँकांचे देखील या ठिकाणी कोड हे बदललेले आहेत. त्याच्यानंतर पुढची जी बँक आहे ती आहे ओरिएंट बँक ऑफ कॉमर्स आणि युनायटेड बँक ऑफ इंडिया. या ज्या काही दोन बँका आहेत या बँका देखील आता पंजाब नॅशनल बँकमध्ये मर्ज झालेल्या आहेत. त्यामुळे ज्या महिलांनी या ठिकाणी या दोन्ही बँकांचे अकाउंट दिलेले असेल तर त्यांनी हे बँक खाते बदलून घेणे खूप गरजेचे आहे. त्याच्यानंतर पुढच्या जे बँका आहेत मित्रांनो त्या आहेत स्टेट बँक ऑफ बिकानेर आणि जयपूर, त्याच्यानंतर स्टेट बँक ऑफ हैदराबाद, त्याच्यानंतर स्टेट बँक ऑफ म्हैसूर, त्याच्यानंतर स्टेट बँक ऑफ पटियाला आणि स्टेट बँक ऑफ त्रवणकोर, तसेच भारतीय महिला बँक. या जेवढ्या पण बँका आहेत मित्रांनो, आता या सर्व बँका स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये मर्ज झालेल्या आहेत. त्यामुळे या बँकांचे IFSC code देखील चेंज झालेले आहेत. म्हणून आता या बँकांमध्ये देखील ज्या महिलांचे अकाउंट असेल अशा महिलांनी आता हे बँक खाते चेंज करून घेणे खूप महत्त्वाचे आहे. त्याच्यानंतर पुढची जी बँक आहे मित्रांनो ती आहे आंध्रा बँक आणि कॉर्पोरेशन बँक. मित्रांनो, आंध्रा बँक आणि कॉर्पोरेशन बँक देखील आता युनियन बँक ऑफ इंडियामध्ये मर्ज झालेले आहे. त्यामुळे या बँकांमध्ये देखील ज्या महिलांचे बँक खाते ओपन केलेले असेल किंवा या बँकांना ज्या महिलांनी आपले आधार कार्ड लिंक केलेले असेल त्यांनी लगेच आपले बँक खाते चेंज करून घ्यायचे आहे आणि जे काही चेंज करणार तुम्ही त्या बँक खात्याला तुमचे आधार कार्ड लिंक करून घ्यायचे आहे, जेणेकरून तुम्हाला पुढचे लाडकी बहीण योजनेचे जे काही हप्ते मिळणार आहेत ते तुम्हाला व्यवस्थितरित्या मिळू शकतील.